प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
काही लोक म्हटले काय करतात संत, संत लिहितात ग्रंथ, काय करतात ग्रंथ, ग्रंथ दावतात उद्धाराचा पंथ, काय करतो उद्धाराचा पंथ, पंढरीचा भेटवतो भगवंत, काय करतो पंढरपूरचा भगवंत, जन्म मरणाच्या दुःखाचा करतो अंत, म्हणून तर माझा महाराष्ट्र शांत. तो का शांत आहे ऐका लक्ष देऊन. शांततेचं प्रतीक शांती ब्रह्म नाथ बाबा पैठणला नांदते, म्हणून तर महाराष्ट्र शांत आहे. अशा शांतप्रिय वारकरी संप्रदायातील संत परंपरेतील आम्ही माणसं आहोत. म्हणून माझी मायबाप सरकारला विनंती असेल, आमचे उत्सव नका ना बंद करू. का बंद करता, कशा करता? सर्व काही सुरळीत चालू आहे ना, कुठं काय बंद आहे बोला? राजकीय मोर्चे चालू आहेत, सभा चालू आहेत, राजकारणाची मोठी मोठी लग्न समारंभ चालू आहेत, दारूचे दुकानं चालू आहेत, पब चालू आहे, सिनेमा हॉल चालू आहे, सगळं चालू. आणि माझ्या शेतकऱ्याचे आठवडे बाजार बंद पाडले. सफरचंदावाल्याचे हातगाडे, अंगूरवाल्याचे, चिक्कूवाल्याचे हातगाडे चालू आहेत. शेतकऱ्याच्या मेथीच्या भाज्या फेकून दिल्या, कोथमिरीच्या जोड्या फेकून दिल्या. शेतकऱ्यालाच मारायचं का फक्त? काय केलं शेतकऱ्याने बिचाऱ्याने? मला सांगायचंय तुम्हाला, ऐका मंडळी, आपण सगळे नियमाचं पालन करत नाही का? शासनाने दिलेल्या गाईडलाईन्स अर्थात त्यांचे कोरोनाचे नियम आम्ही सगळे पाळतोय. आपला हा सप्ताह आहे, या सप्ताहाच्या गेटमध्ये सॅनिटायझर आम्ही सगळे हाताला लावून इथपर्यंत पोहोचलोय ना, सर्वांनी मास्क लावलेला आहे ना, आम्ही 2-2 फुटाच्या अंतरावर बसलोय ना, सगळे नियम शासनाचे पाळतोय, तरी सुद्धा शासन आमचे उत्सव बंद पाडते का? कशा करता? एवढा धार्मिक झाला का कोरोना आता? तो फक्त मंदिरात येतोय, आमच्या उत्सवामध्ये येतोय, आमच्या कीर्तनामध्ये येतोय. पाठीमागच्या वर्षी आम्ही सहन केलं, आमची आषाढी वारी झाली नाही, नाही झाली, नाही गेलं कोणी पंढरपूरला. घरातलाच पंढरपूरचा पांडुरंग आम्ही अनुभवला, त्याचीच उपासना केली, ऐकलं आम्ही शासनाचं, नाही गेलं कोणी पायवारीला.
येऊ नाही शकलो औंदा मी तुझ्या वारीला, येऊ नाही शकलो औंदा मी तुझ्या वारीला,
येऊ नाही शकलो औंदा तुझ्या वारीला, येऊ नाही शकलो औंदा मी तुझ्या वारीला.
हरी देवा पांडुरंगा, देवा श्रीरंगा, देवा पांडुरंगा, देवा श्रीरंगा, घालवून या महामारीला.
औंधा मी तुझ्या वारीला, येऊ नाही शकलो औंधा मी तुझ्या वारीला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
अनुभवलं पंढरीची वारी आम्ही घरीच अनुभवले ना. महाराजांनी गोड गीत गायलं, अनुभवलं, सर्व अनुभवलं आम्ही. शासनाने वारी बंद केली, नियमाचं पालन केलं, घरी पांडुरंग आम्ही अनुभवला. आम्ही रोज प्रत्येका माणसाने आमच्या श्वासात पांडुरंगाला पाहिलं ना, नाहीतरी प्रत्येक श्वास त्या विठोबाने पांडुरंगानेच आम्हाला दिलाय. आळंदीची कार्तिकीची ज्ञानोबरायचा संजीवन समाधी सोहळ्याची वारी नाही झाली पाठीमागच्या वर्षी. आम्हाला असं वाटतंय, या सरकार मायबापला माझी विनंती असेल, सर्व नियमाचं आम्ही पालन करू, पण आमचा नाथबाबाचा षष्टीचा उत्सव होऊ द्या, होऊ द्या, पर्याय नाही. ज्या काळामध्ये संकट काळामध्ये नामस्मरण उत्सव असायला हवे, त्या काळामध्ये तुम्ही सर्व उत्सव बंद केले. कुठपर्यंत आम्ही सहन करायचे? कुठपर्यंत? आमचे संतांचे वचन सांगून जाईल, जोपर्यंत सहनशीलता आहे तोपर्यंत आम्ही सहन करू. पण तुकोबाराय म्हणतात, महू मेना हुने आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदवायचे. म्हणून या कोरोना महामारीचा सामना करत करत आम्हाला जगावं लागेल. आमचे उत्सव आम्हाला करावंच लागतील, त्याच्याशिवाय पर्याय नाही. सरकार मायबापला विनंती असेल, सर्व नियमाचं आम्ही पालन करू. तुम्ही येतात, लाईव्ह येतात आणि एका मिनिटात सांगून घरी निघून जातात. उद्यापासून धार्मिक कार्यक्रम बंद आणि अधार्मिक कार्यक्रम सगळे चालू, सर्रास चालू. का का भेदभाव? याच्याशिवाय पर्याय नाही. आमचे धार्मिक उत्सव सुद्धा आम्हाला तुम्ही करू दिले पाहिजे. आम्ही नियमाचं पालन करतोय, त्याच्याशिवाय पर्याय नाही. अहो भवरोग ऐसे जाय अनेक काय शुल्लकी. भगवंताच्या नामस्मरणाने, नामचिंतनाने भवरोगासारखे महारोग निघून जातात. कोरोना काय आहे हो? नामाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने, याच्याशिवाय पर्याय नाही. आम्हाला हेच करावं लागेल, त्यावेळेला कोरोनातून सुटका होईल. म्हणून माझी विनंती असेल, आयोजक मंडळीला माझी विनंती असेल, आधीच आपल्याला निमित्त लागतं काहीतरी. ते म्हटले धार्मिक कार्यक्रम बंद, तर आम्ही लगेच बंद करून टाकले. वर्गणी देणं नको आहे की नाही? सर्व एवढा मोठा अन्नदान खाटाटोप करणं नको. लगेच महाराज तारखी घेतलेले असतात, महाराज आमचा सप्ताह कॅन्सल झाला. झाला का केला? केला आम्ही, हे करणं नको आम्हाला. अहो याच्याशिवाय पर्याय नाही. माझी आयोजकाला विनंती आहे, सप्ताहामध्ये आम्ही भरपूर पैसे खर्च करून आमचा उत्सव थाटामाटात करतो ना, थोडे पैसे जास्त जमा करा आणि गेटवर सगळ्या नियमाचं पालन करण्याकरता प्रत्येकाला मास्क द्या, सॅनिटायझरची बाटली द्या, सर्व सॅनिटायझर आपल्यासोबत ठेवा, आपले उत्सव बंद होणार नाही. आपल्याला हेच करावं लागणार आहे, याच्याशिवाय पर्याय नाही. फार विस्तार करत नाही या गोष्टीचा, पण आज काळाची गरज आहे. उद्या परिसरातील चैत्र महिन्यातले आपल्याला उत्सव करायचे आहेत ना, करायचे ना. मग हे असं संकट संभ्रमात येत आज लोक, संभ्रमात.
मला असं वाटतं सरकारचं मीडियावर नियंत्रण पाहिजे. प्रत्येक मीडियावाले वेगळं वेगळं दाखवतात. कोणी लॉकडाऊनची बातमी देतंय, हा कोणी कोरोनाचा स्प्रेड वाढला, कोरोना घातक आहे, अतिशय भयान आहे. अहो तुम्ही जागरूक करा समाजाला, घाबरू नका, काळजी घ्या, काळजी करू नका, काळजी घ्या. मीडियावर नियंत्रण असावं सरकार मायबापचं. आता कोरोनाची लस आली तरी जर त्याचा प्रसार होत असेल तर हे दुर्दैव आहे. चला, आज महाशिवरात्रीचा पर्वकाळ आहे आणि या पर्व काळामध्ये आपण उत्सव आपला होतोय. आज बरेच उत्सव बंद आहेत, पण आपला उत्सव होतोय. आपल्या गावातील माणसं भाग्यवान आहेत, कारण नेतृत्व छान आहे, आहे की नाही? आणि आपल्या परिसरातील माणसं आहेत, आपल्या परिसराचं भूषण आहे सचिन महाराज. त्या व्यक्तिमत्व सामान्य नाही. एवढ्या कमी वयामध्ये एवढी उत्तुंग भरारी, अतिशय गोड स्वभाव, अतिशय सर्वांशी प्रेमाने बोलणं, सर्वांना हाताळणं हे क्वचित आणि कमी लोकांना जमतं. म्हणून सचिन महाराजांच्या माध्यमातून आपला उत्सव अतिशय छान स्वरूपामध्ये चालू आहे.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.